पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हवा भरलेला टायर डंपरला लावत असताना टायर फुटला आणि पंक्चर काढणाऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना खारपाडा टोलनाक्याजवळ घडली. या अपघाताची नोंद पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. यातील मृत आझादलाल मोहम्मद मनसुदी, वय 25, राहणार खारपाडा टोलनाका पनवेल, मूळचा बिहार मुझफ्फरनगर. हा 29 मे रोजी दुपारी 2:30च्या सुमारास वैष्णवी हॉटेलच्या समोर डंपर क्रमांक MH 46 CU 0390 या गाडीच्या टायर पंक्चर दुरुस्ती करून टायरमध्ये हवा भरून पुन्हा डंपरला लावत होता. यावेळी अचानक टायर फुटला आणि आझाद लाल भिंतीला जाऊन आदळला. यावेळी त्याच्या कपाळाला आणि पायाच्या मध्यभागी लागले. यात तो गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी पनवेल येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. या अपघाताची नोंद पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.